आपल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील आदर्श गाव म्हणजे मलगेवाडी. मलगेवाडीमधील जय मल्हार मित्र मंडळाच्या माध्यमातून आणि समस्त ग्रामस्थ मलगेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय भव्य भजन स्पर्धा येत्या अकरा आणि बारा जानेवारीला आयोजित केलेल्या आहेत. त्या निमित्तानं या सर्व भजन स्पर्धा विनामूल्य कोणतंही टोकन फी न घेता होणार आहेत. सर्व सोयी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर्व वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांना माझी या तालुक्याचा आमदार या नात्याने विनंती आहे की आपण या भव्य राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे ही विनंती. रामकृष्ण हरी.